नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर तालुक्यात आदिवासी महिलांची लाखोंची फसवणूक, बोगस फायनान्स एजंट टोळी गजाआड. शहापूर तालुक्यातील आदिवासी महिलांची बंधन, स्वतंत्र, मायक्रो, भारत, स्वदन, सर्वोदय, स्फूर्ती, युनिटी आणि इसाफ या स्मॉल कंपन्यांच्या बोगस एजंट टोळीने लाखोंची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. या फसवणुकीमुळे अनेक गरीब व गरजू आदिवासी कुटुंबे आर्थिक संकटात सापडले आहेत. गेल्या दोन तीन वर्षापासून ही टोळी आदिवासी महिलांना बिना जामीनदार कर्ज मिळवून देतो असे आमिष दाखवित होती. महिलांकडून Aadhaar card, ration card, light bill, bank passbook आणि जामीनदार म्हणून नवऱ्याचे किंवा भावाचे नाव घेऊन तात्पुरते बचत गट तयार करण्यात आले. कर्ज मंजूर झाल्यानंतर रुपये तीस हजार हजार पैकी तीन हजार ते चार हजार महिलांच्या हाती देऊन उर्वरित रक्कम बोगस एजंट गोडी गुलाबीने लाटत होते. कर्ज मंजूर केल्यानंतर या काही दिवसानंतर या फायनान्स कंपन्यांचे एजंट महिलांकडून सक्तीने हप्ते वसूल करत होते. रात्री बेरात्री घरून घरी जाऊन धमकी, दादागिरी आणि मानसिक छळ केला जात होता. महिलांनी अनेक वेळा विरोध केल्यावरही एजंट दबाव तंत्र वापरत होते. या त्रासाला कंटाळून शहापूर तालुक्यातील आसनगाव, गुजराती बाग, पंडित नाका, गोठियाघर वाफे आदी ठिकाणी महिलांनी थेट संबंधित फायनान्स कंपनीच्या कार्यालयावर धडक मारली. यानंतर किनवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक चार फेब्रुवारीच्या रात्री रात्रीचा एक वाजून तीस मिनिटे ते दोनच्या सुमारास किनवली पोलीस ठाण्यात मोठी कारवाई करत दत्तात्रय सीताराम रण व गुलाब दत्तात्रय रण या पती पत्नीच्या टोळीला अटक केली. या दोघांवर भारतीय कलम संहिता दोन शून्य दोन तीन तीन एक आठ चार फसवणूक केल्याचा व तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मोठ्या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर संबंधित फायनान्स कंपन्यांचे अधिकारी आणि इतर एजंट यांची चौकशी सुरू आहे. यावेळी आदिम कातकरी संघटनेचे हे मोठे यश असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय सुरळके यांनी म्हटले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
शहापूर तालुक्यामध्ये काही वर्षापासून जो व्हाईट कॉलर कर्ज घोटाळा सुरू होता, त्या संदर्भात गोरगरीब आदिवासी महिलांची फसवणूक आणि लुबाडणूक ज्या खाजगी फायनान्स कंपन्यांनी व त्यांच्या एजंटांनी जो केलेला होता तो उघडकीस आला आहे आणि यामध्ये करोडो रुपयाचा कर्ज घोटाळा झाला आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्या माहितीनुसार मी ज्यावेळेस त्या प्रत्यक्ष पीडित महिलांशी मी चर्चा केली, त्या महिलांच्या माहितीनुसार त्यांनी सांगितलं की आम्हाला शहापूरमधील ह्या ज्या काही खाजगी फायनान्स कंपन्या होत्या त्यांच्याकडून आम्हाला बचत गट तात्पुरते तयार केले गेले. त्या बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला जे कर्ज मिळायचे त्यापैकी तुटपुंजी रक्कम आमच्या हातात ठेवली जायची आणि तुटपुंजी रक्कम दिल्यानंतर जे आमच्या बचत गटाच्या नावाने जी रक्कम उचलायची ती साधारण तीस हजाराच्या त्याच्याही अधिक प्रमाणात असायची आणि आमच्या हातात टेकवल्यानंतर ती जास्त रक्कम ते स्वतः एज एजंट जे असायचे बँकेचे किंवा खाजगी फायनान्स कंपनीचे ते ठेवायचे आणि आम्हाला तिथून हाकलून लावायचे. त्याच्यानंतर त्या महिलांनी असंही सांगितलं की आमची जी कागदपत्र बचत गटासाठी आणि त्या कर्ज पुरवठ्यासाठी वापरायची तीच साधारण चार ते पाच फायनान्स कंपन्याकडं वापरली जायची आणि त्याच्यानंतर तीच कर्जची मोठी रक्कम म्हणजे साधारण एकेकाला कमीत कमी तीन ते चार लाखापर्यंत ती रक्कम बचत गटाच्या आणि प्रत्येक महिलेच्या नावावर ते जमी एजंट लोकं वापरत असत आणि ही शुद्ध फसवणूक होती. आणि या फसवणुकीच्या संदर्भात मी ज्यावेळेस माहिती घेतली, एक सामाजिक कार्यकर्ता किंवा मी एक जागरूक नागरिक म्हणून मी ज्यावेळेस या कर्ज घोटाळ्याच्या पूर्ण खोलावर माहिती घेत असताना मला समजलं की खाजगी फायनान्स कंपन्या ह्या संपूर्ण आदिवासी गोरगरीब महिलांच्या अज्ञानाचा, अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन हा कर्ज घोटाळा त्यांच्या डोक्यावर लादलेला आहे. आणि या संदर्भात काल किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हासुद्धा दाखल झाला आहे आणि या गुन्ह्यामध्ये दोन जणांना अटकसुद्धा झालेली आहे. परंतु माझी अशी मागणी आहे की त्या अटकेनंतर जे मूळ आरोपी आहेत, जे खाजगी फायनान्स कंपनीचे कर्मचारी, अधिकारी आणि जे जमीन जे एजंट आहेत की ज्यांच्याद्वारे ही खरी फसवणूक झालेली, ते अजूनपर्यंत मोकाट कसे, त्यांची नावं पोलीस तपासामध्ये कधी येणार आहेत? तर माझी या माध्यमातून इंडिया न्यूजच्या माध्यमातून माझी अशी एक विनवणी आहे की पोलिसांनी खरा तपास करावा आणि खरे आरोपी ख गजाआड करावेत आणि जो कर्ज घोटाळा झालेला आहे हा लोकांच्या आणि संपूर्ण जनतेच्या समोर यावा, अशी मी माझ्या या आपल्या माध्यमातून मी मागणी करीत आहे.